नमस्कार मित्रांनो, Yuva Shetkari या लाडक्या युट्यूब चॅनलमध्ये मी अक्षय पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं सहर्ष स्वागत करतो. आज आणि दोन तीन दिवस मागच्या अतिशय जोरदार पाऊस झाला आणि या पावसामध्ये शेतकऱ्यावरती संकट आलं की आता टोमॅटो खराब होत आहे. टोमॅटो दोन तीन गोष्टींमध्ये खराब होत आहे. पहिली गोष्ट, झाडाचा जो पाला आहे तो खराब होतोय. ॲक्च्युअली गोष्ट इथंच हॅपन होते की जेव्हा पाला खराब होतो तेव्हा पीक खराबच होणार आहे. फळाला जी शायनिंग आहे ती शायनिंग भेटत नाही, फळाची जी चकाकी क्वालिटी पाहिजे ती क्वालिटी भेटत नाही. त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे फळाची फुगवण होत नाही. आणि त्यानंतर तिसरी गोष्ट की जो नंतरचं आपलं फळ असतं त्याच्यासाठी बरेच सारे प्रॉब्लेम्स येतात, टिपके वगैरे आपल्या पाना पानांवरती येतात, त्याच्यानंतर फळांवरती सुद्धा येतात. मग या सगळ्या समस्या कशा प्रकारे शेतकरी सोडवू शकतो आजच्या व्हिडिओमध्ये सविस्तर बघणार. आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला फक्त एक प्रॉब्लेम येणार आहे की पुढे गेल्यानंतर तुम्हाला कुठल्याही औषधाचं नाव त्याच्यात दिसणार नाही, ते तुम्ही फक्त ऐकूनच यूज करू शकता because of time खूप कमी आहे आजचा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी आपल्याकडे. दुसरी गोष्ट, तुमच्यासाठी ज्या तुमच्यासाठी तुमच्याकडे ज्या काही गोष्टी मी शेअर करणार आहेत त्या ऐकून त्या अंमलात आणायच्या की नाही हा प्रदीर्घ तुमचा डिसिजन असणार आहे. पण व्हिडिओची माहिती आवडली तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांपर्यंत शेअर करा. कारण आपला प्रयत्न हा आहे की शेतकऱ्यासाठी आपली काहीतरी भूमिका असते आणि ते भूमिका म्हणजे शेतकऱ्याला आपल्याकडून काहीतरी भेटलं पाहिजे. त्याच भूमिकेतून आपण काम करणार करत आहोत आणि भविष्यातही करणार आहोत. असो, विषयाकडे वळताना दोन तीन गोष्टी मी सांगतो की बऱ्याच शेतकऱ्यांकडे जाण्याआधी खूप साऱ्या शेतकऱ्यांचा प्रश्न होता की तुमचा प्लॉट दाखवा. आता माझ्या ह्या पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये मी उभा आहे. सव्वा पाच साडेपाच फूट या प्लॉटची हाईट आहे आणि तुम्हाला दाखवण्यासाठी एक गोष्ट मी दाखवतो, झाडाच्या टॉप पर्यंत फ्लॉवरिंग आहे. तुम्ही इथे बघू शकता माझ्या खांद्याच्या लेवलने जे फळ इथं सेटिंगला आलेलं आहे, सेटिंग झालेलं आहे. त्यानंतर इथेही तुम्हाला दाखवू शकतो मी, फळ सेट झालेलं आहे, काही फुलकळी आलेली आहे. म्हणजे इतक्या टॉप लेवलला सुद्धा आपण सेटिंग घेतलेली आहे. आणि पाला, झाडाचा जो पाला असतो नुसती हाईट झालेली नाही तर पालाही तुम्ही ह्या व्हिडिओमध्ये बघू शकता की किती फ्रेश आणि चांगला पाला सुद्धा अजूनपर्यंत आपण टिकवलेला आहे पंच्याहत्तर दिवसाच्या प्लॉटमध्ये. चांगली गोष्ट आहे, जर नियोजन केलं तर सगळ्या गोष्टी सक्सेसफुल होतात. आपण कुणाच्याही प्लॉटमध्ये जाऊन कोणताही व्हिडिओ शूट करत नाही. फक्त जेव्हा मी कॉलेजला असतो तेव्हा कधी कधी काही इश्यू असतात, त्यामुळे आपल्याला तिकडे जाऊन व्हिडिओ शूट करावा लागतो. पण आज रक्षाबंधन निमित्त घरी आल्यामुळे आपण हा व्हिडिओ आपल्याच प्लॉटमध्ये घेत आहोत. प्लॉटमध्ये व्हिडिओ घेताना ज्या अडचणी शेतकऱ्यांना येतात त्या सांगणं अतिशय गरजेचे आहे. त्यात पहिली गोष्ट, पाला खराब होतो. मग पाला खराब होताना जर तुमच्या प्लॉटवर फुलकळी नसेल तर हा स्प्रे तुम्हाला घ्यायचा आहे. कुप्रोफिक्स तुम्हाला वापरायचं आहे एक किलो. काही अडचण येत नाही, माझ्यावरती विश्वास ठेवा. एकरी एक किलो तुम्हाला कुप्रोफिक्स वापरायचंय. त्या कुप्रोफिक्समध्ये तुम्हाला वापरायचे टेप्टोमायसिन सल्फेट, ते वापरताना वापरायचे तीस ग्रॅम आणि त्याच्यामध्ये तुम्हाला वापरायचे स्कोर. हे सिजेंटा कंपनीचं प्रोडक्ट आहे, अतिशय तगडं रिझल्ट देतं. याच्यामध्ये डिफिकोनाझोल हा घटक येतो. हे स्कोर वापरताना तुम्हाला ऐंशी एम एल प्रति एकर ह्या हिशोबाने वापरायची. या तिघांची एकत्रित फवारणी तुम्हाला करायची. मी सांगतो मी का कुप्रोफिक्स का तुम्हाला रिकमेंड करतो, युपीएल कंपनीचं आपलं काही कोलॅबरेशन आहे का, तर काहीही नाही. माझ्या मामाची खूप युपीएल कंपनी नाही आहे, युपीएल कंपनीशी आपल्याला काही घेणं नाही. पण जे कुप्रोफिक्स हे जे प्रोडक्ट आहे याच्यामध्ये स्पेशली मँकोजेब व कॉपर सल्फेट घटक येतात. दोन्ही कॉन्टॅक्ट असल्यामुळे आपल्याला आपल्या पिकावरती फवारल्यानंतर तात्काळ रिझल्ट भेटतो. दुसरी गोष्ट, याच्याबरोबर आपलं आपण कुठलंही जे स्टिम्युलेटर असतं किंवा इन्सेक्टिसाइड असतं ते मिक्स करू शकतो, म्हणजे आपल्याला अडचण येत नाही. आजचा आपल्या प्लॉटवरती जर कुठला स्प्रे झाला असेल, हा तुम्हाला ऐकायचा असेल तर आज आपण डबल जे गोदरेज कंपनीचा प्रोडक्ट आहे ज्याच्यामध्ये होमोब्रासिन लाईट झिरो पूर्णांक झिरो फोर पर्सेंट येतं, हे आपण आज स्प्रे केलेलं आहे दोनशे एम एल प्रति एकर या हिशोबाने. आणि याच्यामध्ये आपण कुप्रोफिक्स वापरले आठशे ग्रॅम आणि दोघांची एकत्र फवारणी केलेली आहे. याचं कारण की टॉपला जे आज फ्लॉवरिंग आलेली आहे, अतिशय तगडी फ्लॉवरिंग आपल्या टॉपला आहे, पण ती सेट झाली पाहिजे, कारण पाऊस खूप झोपाट्यानं पडतोय, खूप जास्त पावसामुळे त्या फ्लॉवरिंगला अडचण यायला नको, म्हणून आपण गोदरेजचं जे डबल आहे त्याची फवारणी इथं घेतलेली होती. तुम्ही चॉईसेस ऑलवेज इन युअर्स. पण एक गोष्ट मला सांगायची होती की जी होमोप्रोसोलाइन आहे ते अतिशय मदत करतं. मग असे काही जे स्प्रे असतात ते तुम्ही ठराविक घेऊ शकतात, कारण तुमचा अनुभव माझ्यापेक्षा नक्कीच जास्त असू शकतो. अनुभव तर जास्तच असेल पण अभ्यासही जास्त असू शकतो. बऱ्याच शेतकऱ्यांना काही समस्या असतात त्या आपण कमेंट बॉक्समध्ये विचारू शकतात. तत्पूर्वी पुढे जाण्याआधी एक दोन गोष्टी मला इथं शेअर करायच्या होतात की झाडावरती टिपका म्हणजे झाडावरती टिपका तर येतोच येतो, पण तोच टिपका पुढे जाऊन फळावरती येतो. मग फळावरती टिपका येऊ नये याच्यासाठी शेतकऱ्यांनी काय उपाययोजना करायला पाहिजे. अशा वेळेस बाहेर कंपनीचं जे नेटिव्ह भेटतं ते नेटिव्ह तुम्हाला वापरायचं आहे एकशे पंचवीस ग्रॅम प्रति एकर या हिशोबाने, आणि त्या नेटिव्हमध्ये तुम्हाला वापरायचं आहे स्टेप्टोमायसिन सल्फेट तीस ते पस्तीस ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने, आणि दोघांची एकत्रित आपल्याला फवारणी इथं करायची. याच्यामुळे जो जंतू आपल्या पिकावरती येतो, ज्याला आपण ब्लॅक स्पॉट किंवा जंतोमोनस असं बोलतो, का टिपका आपल्या पिकावरती येतो तोही येणार नाही, त्याच्यासाठी आपल्याला मदत होईल. त्याच्यानंतर आणखी दुसरी गोष्ट, फ्लॉवरिंग जी आहे ती ड्रॉप होते किंवा फुटवा शेतकऱ्याच्या पिकामध्ये होत नाही. आता माझं पीक तुम्ही माझ्या पाठीमागे बघताय, त्याच्याबद्दल जास्त काही बोलायची गरज नाही, पण तुमच्या पिकामध्ये फुटवा का भेटत नाही तर त्याची कारण असतात. नायट्रोजनचं वाढीव प्रमाण, नायट्रोजनच्या प्रमाण ते कमी करायचे, फॉस्फरस थोडंसं वाढवायचे, तर देता देता वरून एक स्प्रे तुम्हाला देऊन टाकायचं. वलॅग्रो ॲग्रोचं जे एम सी एक्स्ट्रा भेटतं, वलॅग्रो बायोलॉजिकलचं जे एम सी एक्स्ट्रा भेटतं ते एम सी एक्स्ट्रा अडीचशे ग्रॅम, त्याच्यामध्ये तुम्ही वापरू शकता टिल्ट किंवा आपलं फेप्सा. आता टिल्ट किंवा फेप्सा वापरताना काळजी घ्यायची, दोन्ही शंभर एम एल तुम्ही वापरू शकता, पण जर जर तुम्ही टिल्ट वापरलं तर त्यामध्ये बोरॉन ऍड करू शकता, आणि जर फेप्सा वापरलं तर दोघांचीच एकत्रित फवारणी करायची. Choices are always in there, तुमच्यावरती ती चॉईस आहे. पण मला एकच गोष्ट सांगायची, काही फवारणी करा, विशिष्ट वेळेत कुठली फवारणीची आपल्याला गरज आहे ती गोष्ट महत्वाची आहे. त्याच्यानंतर फक्त तुम्हाला पाला वाचवायचा आहे, आपल्या झाडावरती कव्हरेज भेटलं पाहिजे, फळ अतिशय चांगलं आहे, प्लॉट फुलकळीमध्ये, अशा वेळेस तुम्ही मार्केटमध्ये भेटणारं इक्वेशन प्रो ज्याच्यामध्ये फेमोक्झिरिन व सिमोक्झानिल दोन घटक येतात ते फवारू शकतात, स्ट्रॉंगेस्ट आहेत. जर तीन चार तास उघडलंय, पाऊस उघडणार आहे तीन चार तास असा तुमचा अंदाज आहे, कारण बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना कळतं की किती दिवस किती काळ आपला पाऊस उघडणार आहे, त्यांचा अंदाज असतो, अंदाज खूप उत्तम असतो, त्या गोष्टीला तर दाद द्यायलाच हवी.
मग अशा वेळेस तुम्ही मार्केटमध्ये जे सिजेंटा कंपनीचं रिव्हर्स भेटतं, मँडीप्रोप्रॉमिन हा घटक तेवीस पूर्णांक चार टक्के येतो, अतिशय तगडं फंगाईसाईड आहे, बिंदा स्प्रे करून टाका, काही अडचण येत नाही. एकरी एकशे साठ एम एल प्रमाण घ्यायचं आणि स्प्रे करून टाकायचं, बिलकुल प्रॉब्लेम येत नाही, अतिशय तगडा रिझल्ट भेटतो. त्याच्यानंतर अदामा कंपनीचं जे कस्टोडी आहे ज्याच्यामध्ये टेबुकोनाझोल व ॲझोक्झिस्ट्रॉबिन हे दोन घटक आहे, अतिशय तगडं रिझल्ट देतं. हे जरी स्प्रे केलं तर चांगल्या किमतीमध्ये चांगलं नियोजन तुम्ही करू शकता. त्याच्यानंतर इप्रोकालिफाफ व प्रोपिनेफ हे घटक असणारं मेलोडी ड्युओ जे आहेत ते जरी आठशे ग्रॅम प्रति एकर ह्या हिशोबाने फवारलं तरी चालतंय, काही अडचण येत नाही. ॲमिस्टार आहे किंवा ॲमिस्टार टॉप आहे, ॲमिस्टार टॉपमध्ये तुम्हाला माहितीच आहे टेबुकोना डिफिकोनाझोल व ॲझोक्झिस्ट्रॉबिन हे दोन घटक येतात, अठरा अकराचं कॉम्बिनेशन आहे. त्याच्यानंतर प्लेन जे ॲमिस्टार आहे त्याच्यामध्ये तेवीस टक्के ॲझोक्झिस्ट्रॉबिन हा घटक येतो. हे जे चांगल्या लेवलचे बुरशीनाशक आहे ते तुम्ही इथं स्प्रे करू शकता, पण पाण्याचा अंदाज किंवा इतर सगळ्या गोष्टींचा अंदाज जर प्लॉटवर फुलकळी नसेल तर अशा वेळेस डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन जास्तीत जास्त वापरण्याचा विचार करा, प्रयत्न करा, की कारण आपल्याला आपला जो पाला आहे तो वाचवायचा आहे, फळावरती कव्हरेज द्यायचं आहे. फळावरती जर कव्हर आणलं तर फळावरती जे फंगस आहे किंवा फंगायसाईड फंगायडल जे डिसीज आहे ते अटॅक करत नाही. मग या सगळ्या गोष्टींची काळजी आपल्याला घ्यायची. फळ फुगवण्यासाठी काय करू शकतो या गोष्टी जर विचारण्यात आल्या तर मी ऑलवेज एकच ग्रेड रिकमेंड करतो, झिरो अठ्ठेचाळीस सत्तेचाळीस का, कारण रे रिझल्ट जे आहे ते अतिशय बेस्ट आहे, कारण आपल्याला रिझल्टेडच आपलं काम करायचं आहे. त्याच्यानंतर ब्लॉसम डॉट बऱ्याच साऱ्या ब्लॉसम डॉट बऱ्याच साऱ्या वेळेस येतो. त्याच्यानंतर जी फ्लॉवर ड्रॉपिंग आहे ती जास्त प्रमाणात होत असते. अशा वेळेस तुम्हाला कॅल्शियम ऑक्साईड जरी वापरलं तरी चालतं, एकरी दोन दोन किलो तुम्ही कॅल्शियम ऑक्साईड देऊन टाका. याच्यामुळे फायदा हा होईल की फ्लॉवर ड्रॉपिंग होणार नाही, झाडाची फोटोसिंथेसिसची प्रक्रिया आहे ती चांगली चालू राहील. आणि त्याच्यानंतर दुसरी गोष्ट म्हणजे आपलं जे फळ आहे त्याला चकाकी राहील. आणि तिसरी आणि अत्यंत महत्त्वाची गोष्ट की जे आपलं फळावरती ब्लॉसम डॉट येतो तो कधी येणार नाही. या गोष्टींची काळजी घेत चाला. त्याच्यानंतर बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांना प्रॉब्लेम हा येतो की झाडाची जी हाईट आहे ती वाढत राहते. आता आपल्या आपल्याला हा प्रॉब्लेम नाही म्हणू शकत, because फळ पण तितकंच भेटलेलं आहे, आता टॉपला सुद्धा त्याची सेटिंग चालू आहे, त्यामुळे आपण हा प्रॉब्लेम नाही म्हणू शकत. चांगली गोष्ट इतकी वाढ झालेली आहे. व्हरायटी कुठली लावली हा बऱ्याच साऱ्या शेतकऱ्यांचा प्रॉब्लेम असतो. बरेच सारे शेतकरी मला विचारतात की दादा तुम्ही कुठल्या व्हरायटीची लागवड केलेली, तर मी ऑलवेज आणि आताही सांगतो, आपण आर्यमान या व्हरायटीची लागवड केलेली आहे. अतिशय चांगला प्रतिसाद भेटलेला आहे यावर्षी पण. तुम्ही फक्त एक गोष्ट करा, नियोजन यशस्वीरित्या करा, नियोजनाने सगळ्या गोष्टी सक्सेसफुल होतात. बाकीच्या ज्या काही अडचणी असतात कमेंट बॉक्समध्ये विचारा, कारण प्रत्येक गोष्टीवरती बोलणं आणि ह्या वेळेस ते इथं तरी शक्य नाही. आपण प्रयत्न करू की प्रत्येकाच्या कमेंटचा रिप्लाय कशा पद्धतीने दिला जाईल. त्याच्यानंतर अशा वेळेस रोको ज्याच्यामध्ये थायफोनट मिथिल सत्तर टक्के येतं, याचा जास्तीत जास्त वापर करा, कारण फुलकळीसाठी सपोर्ट करतं, प्लस डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन आहे, त्याचा चांगला आपल्याला फायदा होतो या वातावरणामध्ये. आणि रोको असं एकमेव फंगायसाईड आहे जे मागच्याही वेळेस मी बोललो होतो, डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन हा फुलकळीसाठी कायम घातक असतो. थोड्याफार प्रमाणात जास्त असो कमी असो, प्रमाण फंगायसाईडनुसार कमी होऊ शकतं, कंटेंटनुसार कमी जास्त होऊ शकतो, पण डब्ल्यू फॉ डब्ल्यू पी फॉर्म्युलेशन एक I am डेंजरसच आहे फुलकईसाठी. मग अशा वेळेस रोको एकमेव आहे जे फुलकईसाठी उत्तेजक म्हणून काम करतं. मग असे जे फंगायसाईड यांचाही वापर आपण केला पाहिजे. बऱ्याच साऱ्या गोष्टी शेतीमध्ये अनुत्तरित असतात, काही रोग शेतकऱ्याला लक्ष लक्षात येत नाही. बऱ्याच साऱ्या डिसीजबद्दल आपण पुढे बोलू की प्रत्येक रोगावरती काय काय समाधानकारक उपाय आपल्याकडे आहेत. असं नाही की प्रत्येक औषध सेम वेळेस तेच फवारलं पाहिजे, असं काहीही नाही. पण कुठल्या औषधाचे कितपर्यंत रिझल्ट भेटले हे तरी शेतकऱ्याला कळायला पाहिजे, म्हणून आपण तेच तेच औषध रिकमेंड करत असतो. इथून पुढे इतर जे काही प्रोडक्ट भेटतात मार्केटमध्ये जे टॉपचे रिझल्ट देतात त्याबद्दलही आपण बोलूयात. आता व्हिडिओ खूप मोठा झाला, इथे थांबूयात. तोपर्यंत स्टे ट्यून्ड.